टीम इंडिया पुन्हा कधी खेळणार वनडे? बीसीसीआयने केले वनडे मालिकेचे वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या IPL सुरू आहे. IPL सुरू असतानाच बीसीसीआयने वनडे मालिकेचे वेळापत्रक जाहीर केले आहे. IPL संपल्यानंतर भारताची टीम इंग्लंडमध्ये जाऊन कसोटी सामने खेळणार आहे. तर ही कसोटी सामन्याची मालिका संपल्यानंतर भारताची टीम बांगलादेश दौऱ्यावरती जाणार आहे. तर तेथे तीन वनडे सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. तर आपण पाहूया वनडे सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला वनडे सामना हा 17 ऑगस्ट रोजी मिरपूर या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना 20 ऑगस्ट रोजी मिरपूरच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना 23 ऑगस्ट रोजी चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? भारताची टीम बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशचा पराभव करेल का, का बांगलादेशची टीम आपल्या घरच्या मैदानावरती भारताचा पराभव करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.